प्रश्न असा आहे की काही दिवसापूर्वी, 5 दिवसापूर्वी काँग्रेसचीच बैठक याच मंगल कार्यालयामध्ये झाली होती. तो कोणता गट होता? काँग्रेसमध्ये दोन गट निर्माण झालेत का? प्रज्ञा सातव विधान परिषदेच्या आमदार आहेत, त्यांना तुम्ही विरोध केला होता, त्यांचा फोटो आज बॅनरवर दिसतो.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना कुठेच संधी मिळाली नाही. म्हणजे आम्ही फक्त काय महाविकास आघाडीचा धर्म पाळून काय नुसतं लोकांचे जोडे उचलायचं हेच काम.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची महत्त्वपूर्ण अशी बैठक आज वसमतच्या व्यंकटेश्वरा मंगल कार्यालयात पार पडलेली आहे. काही दिवसापूर्वी काँग्रेसची हीच बैठक, काही दिवसापूर्वी काँग्रेसची बैठक याआधी सुद्धा एक पार पडली होती. माझ्यासोबत स्वतः काँग्रेसच्या नेते प्रीती जयस्वाल आहेत. ताई, याआधी सुद्धा काँग्रेसची एक बैठक 4 दिवसाखाली याच हॉलमध्ये इथंच झाली होती. नेमकं काय समजायचं आहे?
आज या ठिकाणी वसमत विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही बूथ प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी घेतलेली आहे आणि या बैठकीचा उद्देश एकच आहे की जी विधानसभा निवडणूक आता अवघ्या 2 महिन्यावर आहे आणि त्याची पूर्वतयारी करण्यासाठी कार्यकर्त्यांना या ठिकाणी आम्ही बोलवलेलं होतं. ही छोटेखानी बैठक जी आपण या ठिकाणी संपन्न केलेली आहे, या बैठकीमध्ये आपण मार्गदर्शन केलेलं आहे बूथ प्रमुख कार्यकर्त्यांना की निवडणुकीची तयारी ही सुरू झालेली आहे आणि तिन्ही पक्षाची उमेदवारी, तिन्ही पक्षांनी दावा आपल्या पक्षश्रेष्ठींकडे केलेला आहे की ही जागा महाविकास आघाडीमध्ये आपल्या पक्षाला मिळावी म्हणून आणि काँग्रेस पक्षाने देखील आपल्या काँग्रेस पक्षाला ही जागा सोडून घेण्यासाठी प्रदेश काँग्रेस कमिटीचे जे नेते आहेत त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. तसेच आमचे AICCचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडेही देखील मी पाठीमागे दिल्ली माझा जो दौरा होता त्याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी देखील मागणी केलेली आहे आमचे राष्ट्रीय नेत्यांकडे. तसेच बऱ्याच दिवसापासून जे आमचं काम आज ग्रामीण भागामध्ये आम्ही सुरू केलेले आहे, मागील 2-3 वर्षापासून आमचे सतत दौरे ग्रामीण भागामध्ये सुरू आहेत. आमच्या बूथ कमिट्या सगळ्या पूर्ण आहेत आणि कार्यकर्ते हे सगळे तयार आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये जर काँग्रेस पक्षाला ही जागा मिळाली तर या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्याला मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचं काम या ठिकाणी आमचे सगळे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते करणार आहेत. आणि हीच मागणी आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे. त्याच्यामध्ये 4-5 लोकांनी वसमत विधानसभेच्या इच्छुक उमेदवारांनी फॉर्म देखील भरलेले आहेत. त्याच्यामध्ये मी देखील आहे, आमचे प्रशांत भाऊ गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनीही फॉर्म भरलेला आहे. तर पूर्ण ताकदीने काँग्रेस पक्ष ही जागा सोडून घेण्यासाठी मागणी वरती करत आहे.
प्रश्न असा आहे की काही दिवसापूर्वी, 5 दिवसापूर्वी काँग्रेसचीच बैठक याच मंगल कार्यालयामध्ये झाली होती. तो कोणता गट होता? काँग्रेसमध्ये दोन गट निर्माण झालेत का?
आता गटतटाची गोष्ट ही आपण थोडी बाजूलाच ठेवू, कारण की ती जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये देखील माझं नाव होतं. बैठकीस मला निमंत्रण त्यांनी दिलेलं होतं, पण मी त्यावेळेस या ठिकाणी उपस्थित नव्हते. वसमतमध्ये मी बाहेर दिल्ली या दौऱ्यावर असताना मला बैठकीस उपस्थित राहता आलं नाही आणि आमचे जेवढे पण पदाधिकारी या ठिकाणी आज उपस्थित आहे हे देखील त्या बैठकीस उपस्थित काही कारणास्तव राहू शकले नाही. त्याच्यामुळे ही जी बैठक आज आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे तर ते आमचे सर्व ग्रामीणचे कार्यकर्ते, शहरातले कार्यकर्ते जे बैठकीस त्या उपस्थित नव्हते त्यांच्यासाठी ही आज पूर्ण बैठक आम्ही या ठिकाणी लावलेली आहे.
ज्या प्रज्ञा सातव विधान परिषदेच्या आमदार आहेत त्यांना तुम्ही विरोध केला होता, त्यांचा फोटो आज बॅनरवर दिसतो.
विरोध आम्ही त्यांना व्यक्तिगत केलेला नव्हता. बघा, राजकारणामध्ये कसं असतं, एक विरोध ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीला होतो तर तो व्यक्तिगत विरोध नसतो, त्याच्या वैचारिक याच्यावर विरोध होत असतो. त्यावेळेस काही कारण असे होते की एक दोन जे त्यांचे स्टेटमेंट होते ते मला चुकीचे वाटले आणि त्याच्यामुळे मी त्यांना ते जाणीव त्या गोष्टीची करून दिली होती की ताई या ठिकाणी आपलं चुकलेलं आहे आणि ते मी मीडियाच्या माध्यमातून, आपल्याच माध्यमातून त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला होता, विरोध केला नव्हता.
अल्पसंख्याक विभागाला विधान परिषदेची उमेदवारी मिळावी म्हणून काही तुमचाच एक गट नाराज होता, त्यांनी राजीनामा देखील नाना पटोले यांच्याकडे सुपूर्द केला होता. काय झाले पुढे त्या राजीनाम्याचं?
मी आताच जसं कार्यकर्त्यांना संबोधित करताना बोलले की बघा, जर तुम्हाला खरंच विधान परिषदेवर आपली उमेदवारी मागायची असेल तर त्याची पूर्वतयारी तुम्हाला आधीपासून करावी लागते. कमीत कमी तुम्हाला वर्षभरापासून त्याची पूर्वतयारी करावी लागते किंवा संघटन तुम्हाला कार्यकर्त्यांचं जमून पक्षश्रेष्ठींकडे ती मागणी लावून धरली पाहिजे. त्यावेळेस तुमचा कुठे त्या ठिकाणी विचार केला जातो. आणि पक्षश्रेष्ठीचे जे आमचे माननीय प्रांताध्यक्ष नाना पटोले जे आहेत तर त्यांच्याकडे हे नाव गेलं पाहिजे आणि त्यांनी त्या नावाची दखल घेऊन ते वरती देखील दिलं पाहिजे राष्ट्रीय काँग्रेस कमिटीकडे, तर तेव्हा तुमचा कुठे त्या ठिकाणी विचार केला जातो. पण यांनी जेव्हा ही उमेदवारी मागितली त्यांचं तुम्ही टाइम पिरियड बघू शकता की ज्यावेळेस प्रज्ञाताई सातव यांना जेव्हा त्यांना असं कळालं की प्रज्ञाताई सातव यांना ही उमेदवारी भेटण्याची दाट शक्यता आहे, त्यावेळेस त्यांनी त्यांचं हे नाराजी नाट्य सुरू केलं. त्याला पण नाराजी नाट्यच म्हणू शकतो, कारण की गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहात त्यांच्या ज्याप्रमाणे विद्यमान आमदारासोबत जाऊन अजितदादांचे ज्या भेटीगाठीचा दौरा सुरू आहे, अजून अजितदादाचे जे गटाचे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांचा जो भेटीगाठीचा त्यांचा जो प्रोग्राम चाललेला आहे आपण बघू शकता त्यांची पुढची राजकीय वाटचाल कोणत्या दिशेने जात आहे आणि त्याच्यामुळेच ते नाराजी नाट्य म्हणजे एक प्रेशर प्रदेश काँग्रेस कमिटीवर म्हणजे काँग्रेस पक्षावर तयार करायचं आणि मी नाराज होतो म्हणून मी असा असा निर्णय घेतला, तो एक त्यातला भाग आहे.
शरद पवारांची देखील भेट घेतली आहे. खरं तर काँग्रेसच्या आहात, राष्ट्रवादीच्या नेत्याची भेट घेतली आहे, काय चर्चा झाली नेमकं विधानसभेच्या जागेसाठी?
मी रीतसर महाविकास आघाडीचे जे तिन्ही मोठे नेते आहेत, आमचे काँग्रेस कमिटीचे देखील असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा मग राष्ट्रवादी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे त्यांचे नेते माननीय शरद पवार साहेब असतील, यांची मी भेट घेतलेली आहे. आणि या भेटीमध्ये मी त्यांना एवढीच मागणी केलेली आहे की 40 वर्षापासून काँग्रेस पक्षाला या ठिकाणी कधीही उमेदवारी आघाडीमध्ये मिळालेली नाही. 40 वर्षापासून आमचा काँग्रेस पक्षाचा आमदार वसमत विधानसभेला मिळालेला नाही आहे. आणि आम्ही गेल्या बऱ्याच दिवसापासून ही मागणी आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीकडे केलेली आहे, आमच्या नेत्यांना केलेली आहे. आणि यावेळेस आम्हाला ही काँग्रेस पक्षाला जागा वसमत विधानसभेची मिळाली पाहिजे, कारण की परिस्थिती जी आहे ती आपण बघू शकतात की राष्ट्रवादीचे दोन गट निर्माण झालेले आहेत आणि शिवसेनेचे दोन गट निर्माण झालेले आहेत. आणि काही दिवसापूर्वी शिंदे गटामध्ये एक मोठे शिवसेनेचे नेते त्यांनी प्रवेश देखील घेतलेला आहे. त्याच्यामुळे आज कुठंतरी हे दोन्ही पक्ष जे आहेत ते आज कमजोर झालेले आहे वसमत विधानसभामध्ये. तर त्याच्यामुळे त्यांची ती तेवढी ताकद आज या ठिकाणी दिसत नाही आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षाला त्यांनी मोठं मन करून ही जागा सोडावी आणि काँग्रेस पक्षाच्या एका उमेदवाराला ही लढण्याची संधी द्यावी, ही मागणी मी शरद पवार साहेबांकडे केलेली.
वसमत विधानसभेसाठी काँग्रेसचा दावा करताय, पण दांडेगावकर कार म्हणालेत की राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी अशीच लढत होणार आहे.
आता त्यांचा जो विचार आहे तो त्यांनी तुमच्यासमोर मांडलेला आहे. त्यांची इच्छा असेल कदाचित की गुरु शिष्य वर्सेस लढत व्हावी, असाच आपण प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला होता. मी पाहिली ती क्लिप त्यांची. पण असो, ते शरद पवार गटामध्ये आहेत, त्यांचा दावा ते करणारच. आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आम्ही आमचा काँग्रेस पक्षाकडून दावा करणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते असतील ते त्यांचा दावा करणार. तर आता हे जोपर्यंत ही जागा कोणत्या पक्षाला सुटत नाही तोपर्यंत सर्वच कार्यकर्ते आपल्या ताकदीने आपल्या पक्षाकडे ही मागणी करणारच आहे. आणि काल त्याच याच्यातून ते तुम्हाला बोलले देखील की तिन्ही पक्षाला ही जागा कोणत्याही पक्षाला जाऊ शकते ही जागा.
तुम्ही बोलताना म्हणालात की मैत्रीपूर्ण लढत आम्ही मागणी करणार आहोत की मैत्रीपूर्ण लढत ही झाली पाहिजे.
हो, नक्कीच, कारण की आम्ही एक निष्ठतेने नेहमीच महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचं काम करत आलेलो आहे. आणि 2019मध्ये ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस आपल्यालाही माहीत आहे की एक नवीन उमेदवाराला, नवीन चेहऱ्याला संधी देण्याचं काम हे आपल्या शरद पवार साहेबांनी केलं होतं. आणि त्यांच्या आदेशाचं पालन करत देखील दांडेगावकर साहेबांनी त्यांना ही उमेदवारी दिली. आणि त्यानंतर दांडेगावकर साहेबाचे जे कार्यकर्ते होते ते नाराज झाले होते, कारण की त्यांना असं वाटत होतं कुठेतरी की साहेबांनी उभं टाकावं, पण साहेबांनी मोठं मन करून ही उमेदवारी नवघरे यांना दिली आणि ते निवडून आले. पण ते निवडून ज्यावेळेस आले त्यावेळेस फक्त काँग्रेस पक्षाने त्यांना साथ दिलेली होती म्हणून ते निवडून आलेत.
पण त्यानंतर ते विसरले की काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला साथ दिलेली आहे, पण त्यांना तो विसर पडला आणि आमच्या काँग्रेस पक्षाचे जेवढेही कार्यकर्ते होते तर त्यांना कुठल्याही कमिटीमध्ये त्यांनी घेतलेलं नाही. त्यांनी आम्ही मार्केट कमिटीला त्यांना मागणी केली होती की दोन जागा द्यायचं ठरलं होतं काँग्रेस पक्षाला, तर मार्केट कमिटीच्या वेळेस पण आम्ही दोन नावं त्यांना दिली होती, पण त्यांनी एकही उमेदवार आमच्या काँग्रेस पक्षाचा घेतला नाही. व आणि पुन्हा त्यांनी कारखान्याची ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस देखील आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना कुठलीच संधी मिळाली नाही. म्हणजे आम्ही फक्त काय महाविकास आघाडीचा धर्म पाळून काय नुसतं लोकांचे जोडे उचलायचं हेच काम आम्ही करायचं का?
भाषणात बोलताना गद्दार देखील म्हणालात तुम्ही.
ही परिस्थिती तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण देशाला माहीत आहे. जे जे लोक गद्दार झालेत, म्हणजे ज्या लोकांनी फोडाफोडीचं राजकारण स्वीकारलं आणि ते जाऊन बसले गद्दार गटामध्ये, तर ते आज जे अजितदादाच्या गटामध्ये ते आहेत, म्हणजे ते एक गद्दारच आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो, या होत्या प्रीती जयस्वाल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वसमत विधानसभेची जागा ही काँग्रेस पक्षाला आम्ही सोडून घेणार आहोत, अशी त्यांची प्रतिक्रिया आपल्याला येताना पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.